असंख्य गुरुदेव भक्तांच्या भाविकांचे श्रद्धास्थान विदर्भाची पंढरी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तपोभूमीत गुंफा गोंदेडा यात्रा महोत्सवाला एकवीस जानेवारीपासून घटस्थापना करून सुरुवात झाली आहे. ही यात्रा एकवीस जानेवारी ते पंचवीस जानेवारीपर्यंत अनेक विविध कार्यक्रमांच्या रेलचेलीत संपन्न होणार असून डॉक्टर सतीश वारजूरकर, आमदार बंटी भांगडिया यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. उद्या गोपाळकाला आणि महाप्रसादानं सांगता होणार आहे. त्याकरता आजूबाजूच्या परिसरातील गुरुदेव भक्त पालखीसह पायदळवारी करत गोंदेडाच्या दिशेनं रवाना झालेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी. पाहूयात.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची तपोभूमी अ, विद- विदर्भातली पंढरी मानली जाणारी Chimur तालुक्यातील गोंदेडा येथे गेल्या एक एकवीस तारखेपासून अ, स- सप्ताह चालू आहे आणि त्या सप्त्याचा अ, निरोप समारंभ काल्याचा हा उद्याला आहे आणि त्याच अ, निरोप समारंभासाठी काल्यासाठी उद्या जाणारे हे सगळी गुरुदेव भक्त मंडळी या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकतो विविध ठिकाणाहून त्या ठिकाणी पालख्या होत येतात आणि तिथे उद्या मोठा उत्साहाचा एक भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी दिसून येते. अ, काकाजी, काय सांगाल, तुम्ही कोण्या गावावरून आले आणि कुठे चालले?
पिंपळनेरी.
पिंपळनेरून आले.
पिंपळनेरून आलो, गोंधळाला चाललो.
बरं, अ, कधीपासून सप्ताह चालू आहे तिथला आणि कधी संपणार आहे?
एकवीस पासून पंचवीस पर्यंत.
पंचवीस पर्यंत. ही कधी निघाले तुम्ही गावावरून?
आम्ही निघालो दहा वाजता, सकाळी दहा वाजता.
सकाळी दहा वाजता निघाले. कधी जाणार आहेत आता? हो, चार वाजता पूर्ण सगळे पायी पायी.
आता चार वाजता. पायी पायी. पायी पायी.
कोणत्या गावावरून आले तुम्ही?
पिंपळनेरी.
पिंपळनेरीवरून. नक्कीच आपण पाहू शकतो हे सगळे गुरुदेव मंडळी आहे, गुरुदेव भक्तगण मंडळी आहे आणि सकाळी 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 दहा वाजतापासून जो प्रवासात पायदळच्या प्रवासात भक्तीच्या अ, ओघ्यात हे आता थेट गोंधळाला पोहोचणार आहेत. उद्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तपोभूमी गोंदेडा येथे अ, भव्य मा- काला आणि महाप्रसादाचा कार्यक्रम राहणार आहे. तिथं अ, नेते, आमदार, खासदार यांची सुद्धा व- प्रामुख्याने तिथं उपस्थिती राहते. आपण पाहू शकतो गेल्या दोन दिवसापासून अनेक नेत्यांचे रस्त्याने सुद्धा बॅनर झळकल्याचं आपल्याला पाहाव्याचं असं दिसतंय. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, Chimur, Chandrapur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.